अरे, नवरात्रीला फक्त एक दिवस उरला आहे. सोमवार 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे, माहिती आहे ना? अरे, हा सण म्हणजेच आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा सण आणि विजयाचं प्रतीक. आता पौराणिक कथेनुसार जर देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तींचा नाश केला आणि त्यामुळे हा उत्सव दैवी स्त्रीचा आदर सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आता या आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांचे या काळात पूजन केले जाते आणि देवीची प्रामुख्याने नवी रूपे मानली जातात, याविषयी नक्कीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आता नऊ दुर्गांची जी नावे आहेत ती आहेत शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धदात्री. आता नवरात्रीत केव्हा करावी नवदुर्गांची पूजा? या वर्षी 2025 मध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार असे 9 दिवस आपण नऊ दुर्गांची पूजा करणार आहोत. तर 22 सप्टेंबरला शैलपुत्री, 23 सप्टेंबरला ब्रह्मचारिणी, 24 सप्टेंबरला चंद्रघंटा, 25 सप्टेंबरला कुष्मांडा, 26 सप्टेंबरला स्कंदमाता, 27 सप्टेंबरला कात्यायनी, 28 सप्टेंबरला कालरात्री, 29 सप्टेंबरला महागौरीची पूजा आणि 30 सप्टेंबरला सिद्धिदात्रीची पूजा अशी नऊ दुर्गांची पूजा आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार या 9 दिवसामध्ये करणार आहोत. तर नक्कीच आपल्याला ही नावं माहिती असतील. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.